नमस्कार, मी वैशाली. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला महाशिवरात्रीच्या दिवशी पूजेचे कोणते चार प्रहर आहे, तसंच या चार प्रहरात पूजा करताना कोणता मंत्र म्हणायचा आहे, निश्चित काळ कोणता आहे, तसंच शिवलिंगावर अभिषेक कशाने करायचा आणि अभिषेक केल्याने कोणते फळ आपल्याला मिळते, पूजेचा शुभ मुहूर्त काय आहे, तर हे सगळं ह्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तर हा व्हिडिओ नक्की बघा. हिंदू धर्मात माघ कृष्ण पक्षातील चतुर्दशी तिथीला खूप महत्त्व असते. महाशिवरात्री ही माघ महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्दशीला साजरी केली जाते. या दिवशी सर्व भक्तजन उपवास करतात. या दिवशी महाशिवरात्रीचे व्रत केले जाते. तर आता यावर्षी महाशिवरात्री ही रविवार दिनांक 15 फेब्रुवारी रोजी आहे आणि ही तिथी 15 फेब्रुवारी रोजी सायंकाळी 5 वाजून 4 वाजता मिनिटांनी म्हणजे सुरू होणार आहे. तसंच ही चतुर्दशी तिथी आहे ती 16 फेब्रुवारी रोजी सायंकाळी 5 वाजून 34 मिनिटांनी समाप्त होणार आहे. तर निश्चित काळ हा 15 फेब्रुवारी रोजी उत्तर रात्री 12 वाजून 28 मिनिटांपासून सुरू होणार ते 1 वाजून 18 मिनिटापर्यंत आहे. यामध्येच तुम्हाला पूजा करायची आहे. जर यामध्ये पूजा जर केली तर तुम्हाला फळ नक्की मिळते. तर उत्तर रात्री मी तुम्हाला सांगितलं आहे म्हणजे 16 फेब्रुवारी रोजी सकाळी 12 वाजून 28 मिनिटांनी हे सुरू होणार आहे निश्चित काळ. तर आता महाशिवरात्रीचे पूजेचा मुहूर्त कोणता आहे, तर हे चार प्रहरमध्ये पूजा केली जाते. तर प्रथम प्रहर जो आहे तो 15 फेब्रुवारी रोजी संध्याकाळी 6 वाजून 11 मिनिटापासून ते रात्री 9 वाजून 22 मिनिटापर्यंत आहे. तर द्वितीय प्रहर ही 15 फेब्रुवारी रोजी रात्री 9 वाजून 22 मिनिटापासून ते मध्यरात्री 12 वाजून 34 मिनिटापर्यंत आहे. तर तृतीय प्रहर हा 16 फेब्रुवारी रोजी मध्यरात्री 12 वाजून 35 मिनिटापासून सुरू होणार तर ते सकाळी 3 वाजून 46 मिनिटापर्यंत आहे. आणि चतुर्थ प्रहर हा 16 फेब्रुवारी रोजी सकाळी 3 वाजून 46 मिनिटापासून ते सकाळी 6 वाजून 59 मिनिटापर्यंत आहे. तर या चारही प्रहरामध्ये पूजा करायची आहे. आणि एक मी तुम्हाला निश्चित काळ सांगितला आहे, त्या निश्चित काळामध्ये सुद्धा पूजा करायची आहे. तर हे पूजा मी तुम्हाला कशी करायची त्याचा व्हिडिओची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकते, ती तुम्ही नक्की जाऊन बघा. आता या चार प्रहरामध्ये भगवान शिवाची पूजा करताना कोणता मंत्र म्हणायचा आहे आणि कशाने अभिषेक करायचा आहे, तर प्रथम प्रहरमध्ये पूजा करताना श्री शिवाय नमः म्हणायचं आहे आणि दुधाने अभिषेक करायचा आहे. तर द्वितीय प्रहर पूजा करताना श्री शंकराय नमः आणि दह्याने अभिषेक करायचा आहे. तर तृतीय प्रहरमध्ये पूजा करताना श्री महेश्वराय नमः आणि तुपाने अभिषेक करायचा आहे. तर चतुर्थ प्रहरामध्ये श्री रुद्राय नमः याने हा मंत्राचा जप करायचा आहे आणि मधाने अभिषेक करायचा आहे. तर अशा प्रकारे मी तुम्हाला सांगितलं आहे, तर हे नक्की बघा. या ज्या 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 प्रहरामध्ये तुम्ही पूजा करणार त्या त्या प्रहरामध्ये मंत्र मी तुम्हाला दिलेले आहे आणि अभिषेक कशाने करायचा ते पण तुम्हाला मी इथे सांगितलेलं आहे. आता हे जे आपण अभिषेक करतो शिवलिंगावर, तर अभिषेक केल्यावर आपल्याला काय काय फळ मिळते ते सुद्धा मी तुम्हाला सांगितलेलं आहे, तर तुम्ही पुढे नक्की बघा. आता यामध्ये चारही प्रहरांमध्ये कोणता मंत्र म्हणायचा ते सांगितलं आहे. तर आता महानिशित काळ म्हणजे निशित काळचे महत्त्व काय आहे? तर आता महादेवाचे तेजस्वी अस्तित्व पृथ्वीवर सक्रिय होते, या काळालाच निशित काळ असे म्हणतात, हे लक्षात ठेवा. या काळात केलेली पूजा, अभिषेक, सेवा केल्याने पुण्य आणि फळ प्राप्त होते. आता महानिशित काळ म्हणजे हा निशित काळच्या दिवशी त्या वेळेस कोणता मंत्र म्हणायचा आहे? तर श्री सांब सदाशिव नमः हा मंत्र म्हणायचा आहे. श्री सांब सदाशिवाय नमः हा मंत्र तुम्हाला जाप करायचा आहे आणि उत्तर रात्री 12 वाजून 28 मिनिटापासून ते 1 वाजून 18 मिनिटापर्यंत आहे हा मुहूर्त. यामध्ये तुम्हाला हा मंत्राचा जाप करून महादेवांची पूजा करायची आहे. तर आता या निशित काळात प्रदोष शिवरात्री व्रत करायचं असतं. निशित काळ हा सर्वात प्रभावी काळ मानला जातो. तर माघ कृष्ण चतुर्दशीला महानिशित काळात भगवान शिवलिंगाच्या रूपात प्रकट झाले, म्हणून या दिवशी महानिशित काळात शिवपूजेला खूप म्हणजे अतिशय महत्त्व आहे, हे सगळ्यांनी लक्षात ठेवा. त्यामुळे जमलं तर नक्की या निशित काळामध्ये तुम्ही पूजा भगवान शिवाची करा आणि भगवान शिवाच्या पिंडीवर 108 नावाचा म्हणजे 108 नावं म्हणून तुम्ही बेलपत्र अर्पण नक्की करा. तो व्हिडिओसुद्धा मी तुम्हाला दिलेला आहे, त्या व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, ते नक्की बघा. आता भगवान शिवाला पंचामृताने जर अभिषेक केला तर आपल्याला धन प्राप्त होते. तसंच भगवान शिवाला तुपाचा अभिषेक केल्यास रोग आणि शारीरिक समस्यांपासून मुक्ती मिळते आणि आरोग्य चांगले लाभते. तसंच दह्याने अभिषेक केल्यास संतती प्राप्त होते आणि जमीन आणि वाहन प्राप्त होते. भगवान शिवाला मधाचा अभिषेक केल्यास सर्व प्रकारच्या समस्यांपासून आपल्याला मुक्ती मिळते आणि शिक्षणात सुद्धा यश मिळतं. तसंच लक्ष्मीची प्राप्ती होते आणि ती लक्ष्मी स्थिर राहते. तर हे मी तुम्हाला सांगितलेलं आहे. तर तुम्ही अशा प्रकारे म्हणजे अभिषेक करू शकता. कशाने अभिषेक केला तर काय फळ प्राप्त होतं हे मी तुम्हाला सांगितलं आहे. तसंच उसाच्या रसाने सुद्धा अभिषेक केला जातो. उसाच्या रसाने अभिषेक केल्यास संपत्ती मिळते, आर्थिक प्रश्न मार्गी लागतात आणि कर्जसुद्धा फिटते. दुधाने अभिषेक केल्यास दीर्घ आयुष्य प्राप्त होते आणि संतती प्राप्त होते. आणि भगवान शिवाला साखरेने अभिषेक केल्यास सुखी जीवन प्राप्त होते. तर भगवान शिवाला गंगाजलाने अभिषेक केल्यास ग्रहांचे दोष नाहीसे होतात. तर जमलं तर नक्की गंगाजलाने सुद्धा अभिषेक करा. तर ही सगळी मी माहिती तुम्हाला थोडक्यात सांगितलेली आहे. जर ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर इतरांना पण सुद्धा शेअर करा आणि माझ्या ह्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. तसंच या माझ्या चॅनलला नक्की नक्की सबस्क्राईब करा. भगवान शिवांच्या पिंडीवर नक्की 108 पानाचा बेलपत्र नक्की वाहा आणि त्याच्या व्हिडिओची लिंक मी देते आहे, ती नक्की जाऊन बघा.